नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
जिजामाता उद्यानासमोर दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा, नागरिकांमध्ये समाधान. मालेगाव जिजामाता उद्यानासमोरील मोकळ्या भूखंडावर मद्यपींनी दिवसाढवळ्या दारू प्यायची सवय लावली होती. यामुळे परिसरातून जाणाऱ्या महिला, विद्यार्थिनी, नागरिक यांना त्रास सहन करावा लागत होता. या सार्वजनिक ठिकाणी मद्यपान केले जात असूनही तडीरामांची संख्या दिवसेंदिवस वाढत होती. नागरिकांच्या तक्रारीनंतर अखेर कॅम्प पोलीस ठाण्याने धडक कारवाई करत मद्यपींना ताब्यात घेतले. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून अशा अड्ड्यांवर पोलिसांनी पुन्हा कारवाई करत राहावी अशी मागणी आता जोर धरत आहे.